वेलकम टू यश अकॅडमी कराड इन दिस व्हिडिओ आय एम गोइंग टू डिस्कस दी मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स दिज क्वेश्चन्स वेअर आस्क्ड इन द प्रिव्हियस सीई टी एक्झामिनेशन की त्या प्रश्नांची डिफिकल्टी लेवल त्याचं नेचर कसं आहे कशा पद्धतीनं ते प्रश्न विचारलेले आहेत आणि मग येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण कशी तयारी केली पाहिजे याची एक आयडिया आपल्याला निश्चित या प्रश्नामधून येऊ शकते आणि म्हणून तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे आपण बघूया आता प्रश्न कसे आहेत ते सी धिस क्वेश्चन विच ऑफ द फॉलोविंग इज अ मेटॅलिक अँड फेरोमॅगनेटिक म्हणजे प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की इथं त्याने काय म्हटलेलं आहे की विच ऑफ द फॉलोविंग इज अ मेटॅलिक अँड अ नाउ ना फेरोमॅग्नेटिक मीन्स परमनंट काय असणार आहे मॅग्नेटिक प्रॉपर्टी आणि पिरॉडिक टेबलमध्ये आपण एक व्हिडिओ तयार केला आहे पहा पिरॉडिक टेबलमध्ये एलिमेंटच्या आधारे जे प्रश्न विचारले त्यामध्ये उल्लेख केलाय की ई असेल सी ओ असेल आय एफ ई आयर्न कोबाल्ट निकेल हे तिनेही परमनंट फेरोमॅग्नेटिक प्रॉपर्टी दाखवतात इन ॲडिशन टू दिस थ्री एलिमेंट्स सी आर ओ टू दिस ऑक्साईड ऑफ क्रोमियम अल्सो शोज दे प्रॉपर्टी नोन ॲज अ फेरोमॅगनेटिक सो इथं जर पाहिलं आपण याचं उत्तर बघा सी आर ओ टू हॅज थ्री डी ऑरबाईटल विच ओव्हरलॅप टू फॉर्म बँड इन सी आर ओ टू दिस बँड इज अ व्हेरी नॅरो लाईक एफी अँड कोबाल्ट सो इट शोज फेरोमॅग्नॅटिझम सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज ए सी आर ओ टू आता हा प्रश्न वाचा लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज द हायेस्ट फॉर ऑप्शन्स बघा काय आहेत आणि सांगता येईल का उत्तर काय आहे ते पडदिशे तर यामध्ये लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज द हायएस्ट फॉर कुणामध्ये असणार आहे तर ए दिले पॉइंट वन मोलर ग्लुकोज बी पॉइंट वन मोलर युरिया सी पॉइंट वन मोलर बी एसीएल टू डी पॉइंट वन मोलर एम जी फोर मग आता यामध्ये आपण जर पाहिलं तर लोवरिंग ऑफ वेपर प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द वेंट ऑफ फॅक्टर सो बी ए बी एस सी एल टू गिव्ह बी ए टू प्लस अँड टॉइस ऑफ सी एल मायनस आयन्स सो टोटल आयन्स फॉर्म दॅट इज वेंट ऑफ फॅक्टर आय इज इक्वल टू थ्री म्हणजे यामध्ये फक्त करेक्ट ऑप्शन कोणता असणार आहे सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन आता हा प्रश्न बघा अमोनियम फ्लोराइड इज अन एक्झाम्पल ऑफ तुम्हाला या अमोनियम फ्लोराइडचं स्ट्रक्चर माहित पाहिजे तर ते काय असणार आहे एन एच फोर एफ सो एन एच फोर एफ ऑन हायड्रॉलिसिस गिव्ज एन एच फोर ओ एच अँड एच एफ सो अमोनियम हायड्रॉक्साइड इज अ वीक बेस अँड एच एफ इज ऑल्सो वीक बेस्ट सो अमोनिम फ्लोराइड इज नथिंग बट एन एक्साम्पल ऑफ ए सॉल्ट ऑफ वीक एसिड एंड वीक बेस ऑप्शन बॉल्ट ऑफ वीक एसिड एंड स्ट्रांग बेस मैं बी सॉल्ट ऑफ वीक एसिड एंड वीक बेस बी इज द करेक्ट आंसर ऑप्शन करेक्ट आंसर है पुढ़ पा करेक्ट थर्मोडाइनेमिक कंडीशन फॉर द स्पॉन्टॅनियस रिॲक्शन ऍट ऑल टेम्परेचर इज म्हणजे थर्मोडायनामिक कंडिशन फॉर द स्पॉन्टॅनियस रिॲक्शन म्हणजे रिॲक्शन जर स्पॉन्टॅनियस व्हायचे असेल तर तुम्हाला काय माहित असायला पाहिजे तर डेल्टा एच इज लेस दॅन झिरो अँड डेल्टा एस इज ग्रेटर दॅन झिरो हे लक्षातच ठेवा कारण यावर न्यूमरिकल सुद्धा विचारले जाऊ शकतात बरोबर आहे हे इज द करेक्ट आन्सर ऑप्शन पुढचा पहा आयडेंटिफाय द चेंज ऑकरिंग इन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ एम एन इन सेल रिॲक्शन ऑफ ड्राय सेल ड्युरिंग इट्स अ यूज हा टिपिकल प्रश्न आहे पहा म्हणजे रिॲक्शन जी घडत आहे तिथं ड्रायसेलमध्ये त्यामध्ये इथं ही रिॲक्शन घडते पहा की एच टू प्लस टॉयस ऑफ एम एन ओ टू गिव्ज एम एन टू थ्री प्लस एच टू म्हणजे हायड्रोजन रेड्युसेस एम एन ओ टू अँड एम एन ओ टू ऑक्सिडायजेस एच टू टू वॉटर म्हणजे इथं जो ऑक्सिडेशनचा चेंज होतो त्यावर प्रश्न विचारलेला आहे म्हणजे प्रश्न काय विचारावा आणि कसा विचारावा हो? त्याचा एक नमुना तुम्हाला यामधून निश्चित समजू शकेल म्हणजे इथं ऑक्सिडेशन स्टेट काय असणार आहे एम एन ओ टू मध्ये प्लस फोर तर एम एन टू ओ मध्ये प्लस थ्री असणार आहे सो सी इज द करेक्ट ऑप्शन म्हणजे हे आन्सर बरोबर असणार आहे द फॉलोविंग रिॲक्शन्स फॉलो झिरो कायनेटिक एक्सेप्ट म्हणजे हिअर फोर रिॲक्शन आर गिव्हन अँड आउट ऑफ दिस फोर रिॲक्शन थ्री रिॲक्शन फॉलो दी झिरो कायनेटिक्स झिरो ऑर्डर रिॲक्शन अँड युआर टू फाइंड आउट ए वन रिॲक्शन विच डज नॉट फॉलो झिरो कायनेटिक्स म्हणजे इथं जर ह्या रिॲक्शन पाहत गेला तुम्ही तर तुमच्या लक्षामधील पटकन सांगा इथं पहा ऑप्शन काय असणार आहे डी एनओ टू गॅस प्लस सीओ गॅस गिव्ह एनओ गॅस प्लस टू गॅस इट इज द सेकंड ऑर्डर रिएक्शन नेक्स्ट बघा वाचा द टेम्परेचर ऍट विच रॉम्बिक सल्फर गेट्स कन्वर्टेड टू मोनोक्लिनिक सल्फर इज कॉल्ड ऑप्शन्स ए क्रिटिकल टेम्परेचर बी मेल्टिंग पॉइंट सी ट्रान्झिशन टेम्परेचर डी बॉइलिंग पॉईंट मेल्टिंग पॉईंट बॉईलिंग पॉईंट तर असणार नाही फक्त प्रॉब्लेम काय क्रिटिकल टेम्परेचर आणि ट्रान्झिशन टेम्परेचर तर इथं आपण जर पाहिलं अल्फा सल्फर इज इन एक्ब्रियम विथ बीटा सल्फर आणि इथं बीटा सल्फरला म्हटलंय स्टेबल अबाव थ्री सिक्स्टी नाईन केल्विन आणि अल्फा सल सल्फर जो असणार आहे तो बिलो थ्री हंड्रेड अँड सिक्स्टी नाईन केल्वीन आता इथं जे टेम्परेचर असणार आहे ते थ्री सिक्स्टी नाईन दोन्हीसाठी असणार आहे हे टेम्परेचर आहे त्याला आपण म्हणतो ट्रान्झिशन टेम्परेचर कारण अल्फा सल्फर इज कन्वर्टेड इन टू बीटा सल्फर द ट्रांजिशन सो सी इज द करेक्ट आंसर ऑप्शन नौ व्हेरी इंटरेस्टिंग हाउ मेनी मोल्स ऑफ ऑक्सिजन आर रिवॉल्ड वेन कैल्सियम ऑक्सा कैल्सियम ऑक्साइड कंबाइन्स विथ ऐलुमिना टू फॉर्म ए मोल्टन स्लैग ऑफ कैल्सियम एल्युमिनेट बी रिएक्शन है तुम्हारा विचार uh, किती मोल्स ऑक्सिजनचे इव्हॉल्व होतात ए झिरो बी वन सी टू डी थ्री नाव सी द रिॲक्शन टॉईस ऑफ कॅल्शियम ऑक्साइड प्लस टॉईस ऑफ अल्युमिना गिव्ज सी ए थ्री एल ओ थ्री अँड थ्री मोल्स ऑफ ऑक्सिजन आर इवॉल्ड सो डी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन विच अमंग द फॉलोविंग कॉर्डिनेशन कॉम्प्लेक्स आयन्स शो बोथ ज्योमेट्रिक अँड ऑप्टिकल आयसोमेरिझम मग ही जी चार कॉम्प्लेक्सेस दिलेले असणारी आहेत ही कॉम्प्लेक्स आयन्स हे जर पाहिले आपण तर सगळे ऑप्टेहाड्रल आहेत बरोबर आहे आणि मग त्यावर तुमच्या लक्षात यायला पाहिजे की असं कोणतं यामध्ये कॉम्प्लेक्स आहे जे जॉमेट्रिक पण आयसोमेरिझम दाखवते म्हणजे सिस्ट्रान्स पण आहे आणि ऑप्टिकल आयसोमेरिझम पण दाखवते म्हणजे सिस असणार आहे ते डी आयसोमर आणि एल आयसोमर हे दोन्ही ते दाखवू शकतं म्हणजे एकूण तीन आयसोमर्स ही तो पाएला मिलू तो है है? हे तिथं तुम्हाला पाहायला मिळू शकतील तर त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे कोणता आहे ए सीओन ट्वाइस सी एल टू प्लस म्हणजे हे कॉम्प्लेक्स तिथं असणार आहे करेक्ट बघा ऑप्शन ते असणार आहे हे पहा खूप इंटरेस्टिंग आहे अशा पद्धतीचे प्रश्न जर अभ्यासले तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो एनिलिन दिले कंडिशन दिलेले आहे एन एन ओ टू प्लस एस सी एल झिरो डिग्री सेल्सिअस पी इज अ फॉर्म अँड वेन रिॲक्ट विथ सी यू बी आर ऑब्लिक एच बी आर मीन्स सॅन सॅन्टियर्स रिॲक्शन इट गिव्ह क्यू सो द कम्पाऊंड क्यू एज त्यांनी म्हटलंय मग तिकडे जाण्यापूर्वी आपण जर बघितलं एन एन ओ टू प्लस एच सी एल म्हणजे एच एन ओ टू तयार होतो म्हणजे काय होतं इथं डायझोटायझेशन प्रोसेस एक्सप्रेस ऍट दिस टेम्परेचर सो एन एच टू इज कन्वर्टेड इन टू एन टू प्लस सी एल मायनस म्हणजे बेन्झिन डायझोनियम क्लोराइड तयार होईल आणि बेन्झिन डायझोनियम क्लोराईड वर बी आर आणि एच बी ची रिॲक्शन जर केली तर तो ग्रुप तिथला रिप्लेस केला जाईल डायझोनियम ग्रुप आणि तिथं बी आर येईल त्यामुळे क्यू जो असणारा आहे तो ब्रोमो बेन्झिन तयार झालेला असणार आहे त्यामुळे कंपाऊंड क्यू इज काय असणार आहे ए ऑप्शन ब्रोमो बेन्झिन दिले म्हणजे हेच असणार आहे पुढं जायची गरज नाही फॉर द फॉलोविंग ट्रान्सफॉर्मेशन द बेस्ट रिएजंट इज आता इथं एक रिॲक्शन दिलेलं CH, OH, CH, आहे सी एच टू डबल बॉन्ड सी एच सी एच टू एच आणि सी एच टू डबल बॉन्ड सी एच सी एच ओ म्हणजे दिस प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप इज कन्वर्टेड इन टू सी एच ओ ग्रुप सीएचओ ग्रुप मध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे म्हणजे अल्डाइड इज द फायनल प्रॉडक्ट अँड डबल बॉन्ड दॅट इज द इथेलिनिक बॉन्ड इज अ प्रोटेक्टेड मग अशा ऑप्शन ऑप्शन मधून कोणता करेक्ट असणार आहे एमध्ये म्हटलं ऍसिडिफाईड केमेनो फोर बी क्रोमिल क्लोराइड इन कार्बन डायसल्फाइड सी पी सी सी एच क्लोरोक्रोमेटिन सीएच टू सीएल टू अँड डी टोलन्स रिएजेंट काय सांगता येईल तुम्हाला ऑप्शन सांगा तर यातलं करेक्ट आन्सर कुठला असणार आहे सी पी सी सी कारण पी सी सी जो असणार आहे तो प्रायमरी अल्कोहोलिक टू अल्डिया ग्रुप पण प्रायमरी ग्रुप ग्रुपमध्ये जर कार्बन कार्बन डबल बॉन्ड असेल तर तो तसाच ठेवला जातो हे त्याचं एक वैशिष्ट्य या रिएजेंट है सी इज द करेक्ट आंसर ऑप्शन द कैटलिस्ट यूज टू प्रिपेयर पॉलिमर ऑफ टेरिलीन इज बे विचार कैटलिस्ट यूज टू प्रिपेयर पॉलिमर ऑफ टेरिलीन इज दैट इज द डेक्रॉन पॉलिस्टर फाइबर है ए कॉपर ऐसिटेट एंड जिंक क्लोराइड बी जिंक एसिटेट एंड एंटीमनी ट्राई सी सोडियम सल्फेट एंड लीड ऑक्साइड डी कॉपर क्लोराइड एंड जिंक क्लोराइड आठवतंय का पा रिॲक्शन पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की झिंक ऍसिटेंट अँड अँटीमनी ट्रायऑक्साइड तिथं लिहिलेलं आहे पा म्हणजे असे प्रश्न ते विचारले जाऊ शकतात चूज द करेक्ट ऑप्शन फॉर द फॉलोइंग कन्वर्जन ब्युटेन टू एन ए टू प्रोपॅनॉइक प्रोपॅनॉइक ॲसिड म्हणजे इथं ब्युटेन टू एन ए म्हणजे सी एच थ्री सी डबल बॉन्ड ओ सी एच टू सी एच थ्री बरोबर आहे म्हणजे सेकंड कार्बन ऍटमवर सी डबल किटोन ग्रुप असणार आहे मग अशी कुणावर रिॲक्शन करावं लागेल दिलेल्या रिएजंट पैकी की ज्याचं रूपांतर हे प्रोपॅनॉइक ऍसिड मध्ये होईल मग ते होत असताना तुमच्या लक्षात येईल की मिथिल मिथाइल किटोन हा ग्रुप यामध्ये आहे म्हणजे हॅलोफॉर्म रिॲक्शनचं ते एक्झाम्पल असणार आहे म्हणजे एनएशवर रिॲक्शन जर केली तर सी एच थ्री सी एच टू सी ओ एन ए हा तयार होऊ शकतो सॉल्ट ऑफ प्रोपॅनॉइक ऍसिड सोडियम सॉल्ट ऑफ प्रोपॅनॉइक ऍसिड आणि सेकंड प्रॉडक्ट जो असणार आहे तो आयडो फॉर्म दॅट इज सी एच आय थ्री तयार होईल आणि पुढं त्याचं जर सॉल्ट ऑफ ऍसिड टू फ्री ऍसिड मिळवायचं असेल तर ऍसिडिफिकेशन केलं तर डायल्यूट ऍसि मिनरल ऍसिड वापरून त्यामुळं डी ऑप्शन जर आपण पाहिलं तर एन एच आय टू ऑब्लिक एच प्लस आणि इथं एन एच एन ए आय ऑब्लिक एच असं म्हटलंय म्हणजे इथं डी ऑप्शन हे हंड्रेड पर्सेंट करेक्ट असणार आहे विच ऑफ द फॉलोविंग अमिनो ऍसिड हॅज रिंग दॅट इज द इंडॉल इन इट्स साइड चेन म्हणजे अमिनो ऍसिडचा जनरल फॉर्म्युला जर कळाला तुम्हाला तर आर यामध्ये त्याने असं म्हटलंय की दोन रिंग सायक्लिक रिंग दोन रिंग्ज आहेत पहा आणि त्या दोन्ही दोन रिंग्स एकमेकाला फ्यूज झालेले असणार आहेत एक एक्झॅक्ट ऑनल रिंग आहे तर एक बेन्झिन रिंग आहे दुसरी तर पाच हेट्रोसायक्लिक विथ नायट्रोजन फाईव्ह मेंबर्ड रिंग आहे कंटेनिंग नायट्रोजन ॲज अ हेटिरो ॲटम दोन्हीचं फ्युजन झालेलं आहे तर ते साईड चेनमध्ये कुणामध्ये पाहायला मिळेल ए टायरोसिन आहे का बी हिस्टेडिन आहे का सी मिथिओनिन का डी ट्रिप्टो फॅन आठवतंय का पहा बघा तर यामध्ये आन्सर काय असणार आहे ट्रिप्टो फॅन बघा स्ट्रक्चर काढून ट्रिप्टो फॅन द मेजर प्रॉडक्ट इन द फॉलोविंग रिॲक्शन इज हे रिॲक्शन दिलेलं आहे आहे अँड इट इज अटॅच टू एन एच ओ सी एस थ्री ग्रुप एन एच सी ओ सी एस थ्री आणि कंडिशन काय दिलेली आहे रिएजंट रिएजन्ट कॉन्सन्ट थ्री कॉन्सन्ट्रेटेड एच टू ओ फोर म्हणजे इलेक्ट्रोफाईल एनओ टू प्लस हा आपल्याला याच्यामध्ये मिळणारा आहे परंतु इथं नायट्रोजनकडं जी लोन पेअर असणारी आहे ते कार्बन आणि नायट्रोजन यांच्यामध्ये वापरामध्ये येते कारण ऑक्सिजनकडे इलेक्ट्रॉन पेरी शिफ्ट होते त्यामुळं इथं पॅरापोझिशन इज फॉन्ड टू बी मोर ॲक्टिवेटेड आणि त्यामुळं होतं काय की एकच प्रॉडक्ट मिळतो आणि तो म्हणजे एन ओ टू म्हणजे पॅरा एन ओ टू पाहिलं तर इथं एक दिसतोय पा इथं नाही आहे इथं पण ही मेटा पोझिशन आहे आणि इथं म्हणजे इथं पॅरापोझिशनला एन ओ टू आणि इकडे एन एस सीओ सी एस थ्री आहे धिस स्ट्रक्चर इज अ हंड्रेड पर्सेंट करेक्ट डी इज द करेक्ट आन्सर विच ऑफ द फॉलोविंग इज नॉट अन ऍप्लिकेशन ऑफ नॅनो मटेरियल्स जे नॅनो मटेरियल ऍप्लिकेशन नाही इन क्रॅक रेजिस्टंट पेंट्स मध्ये त्याचा वापर केला जातो किंवा इन इलेक्ट्रॉनिक डिवायसेस प्रिझर्वेशन ऑफ वेस्ट इन प्युरिफिकेशन ऑफ वॉटर तर यामध्ये प्रिझर्वेशन ऑफ वेस्ट ग्रीन केमिस्ट्रीचं ते ऍप्लिकेशन असणार आहे बाकीचे तीन हे नॅनो मटेरियल्स चे ऍप्लिकेशन्स असणारे आहेत हे प्रश्न आहेत ते खूप महत्वाचे आहेत बघा पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील असेच प्रश्न तुम्हाला घेऊन येतोय ते कोणते असणारे आहेत ते तुम्ही व्हिडिओ तुम्हाला ज्यावेळी उपलब्ध होईल त्यावेळेस ते तुम्ही अभ्यासू शकता धन्यवाद